गोंडवाना गणतंत्र पार्टीचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर न्यायाची भीक मांगो आंदोलन. आदिवासी समाजावर सतत अन्याय अत्याचार होत असून प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी गोंडवाना गणतंत्र पार्टीच्या वतीने दिनांक तेरा जून रोजी दुपारी बारा वाजतापासून न्यायाची भीक मांगो आंदोलन करण्यात आले. मागील काही दिवसात आदिवासी समाजातील महिलांवर होत असलेले अत्याचार, विद्यार्थ्यांच्या वसतिगृहात असुविधा, तरुणीची छेड सारख्या घटना घडल्या आहे. याबाबत प्रशासनाला वारंवार निवेदन देऊनही कोणतीच कारवाई न झाल्याने हा हे आंदोलन करण्यात येत असल्याचं आंदोलकांनी सांगितलं. आंदोलनात आदिवासी समाजाच्या महिला व पुरुषांचा सहभाग होता. आंदोलनात प्रशासनाविरोधात घोषणाबाजी करण्यात आली.
आम्ही गोंडवाना गणतंत्र पार्टीच्या द्वारे वर्धा जिल्ह्यात ज्या बी घ- समाजावर होणाऱ्या घ- अन्याय अत्याचाराच्या संदर्भात प्रशासनाला निवेदन देऊ, वारंवार निवेदन देऊन सुद्धा कोणतीही आम्हाला आमच्या समाजाला न्याय मिळत नाही. त्या कारणाने आम्हाला न्यायासाठी कलेक्टर ऑफिसच्या समोर, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर न्याय मागण्यासाठी न्याय मा- न्याय मागो भीक मागे भीक मागो आंदोलन हे करण्यात येत आहे. नेमकं म्हणजे वर्धा जिल्ह्यामध्ये अशा अनेक घटना आहे की प्रशासन कोणत्याच गोष्टीकडे लक्ष देत नाहीये. जसे वसतिगृहातील अ, मुलांवर प्राणघातक हल्ला, मुलींची छेडखानी, मुल- अल्पवयीन मुलींचा विनयभंग, म- महिलांचे मर्डर, महिलांना छेडखानी करणे, कोणाचे उपजीविकेचे संसाधन उ- उचलून फेकणे, महिलांना मारहाण करणे, कारवाई कोणती शून्य मात्र, नाम मात्र शून्य आहे. त्यामुळे आम्ही निवेदन देऊन, वारंवार निवेदन देऊन प्रशासनाचं लक्ष वेधण्याचे प्रयत्न केले, पण आम्हाला प्रशासनाची कोणतीही समाजाला न्याय मिळाली अशी उमेद मिळाली नाही. त्याकरिता आम्ही काय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भीक मागे न्यायासाठी भीक मागे आंदोलन दिनांक तेरा सात दोन हजार पंचवीस रोजी गोंडवाना गणतंत्र पार्टीद्वारे भीक मागे आंदोलन आयोजित करण्यात आलेले आहे.